जोहार.
जोहार.
तुम्ही इकडे आज कशासाठी आलेले आहेत?
धनगर आणि बंजारा समाजाला त्यांचा म्हणजे आपल्या समाजातून वाटा देऊ नये म्हणून आपण इथे सर्व मोर्चा जमलो आहोत आणि बैठकमध्ये येणार नाही आम्ही, आपला पूर्ण प्रयत्न असेल.
जे लोक इकडे नाही आलेले आहेत त्यांना काय सांगता?
त्यांना हेच सांगायचं आहे की ज्याच्या अंगात आहे आदिवासीचं असले रक्त, ते नक्कीच इथे येतात, सपोर्ट करतात नेहमी. प्रत्येक मोर्चा, हाच मोर्चा नाही तर लहानातला लहान मोर्चा, कोणत्या मोर्चामध्ये येतात.
गव्हर्नमेंटला तुम्ही काय सांगतील?
इशारा आहे हा बघा पहिला, नंतर काय तुम्ही निर्णय घ्या.
जोहार. जोहार. तुम्ही इकडे कशासाठी आलेले आहेत?
आदिवासी संस्कृती टिकली पाहिजे आणि त्यांचं संवर्धन झालं पाहिजे आणि आदिवासी समाजामध्ये जी घुसखोरी होत आहे बंजारा आणि धनगर समाजाची, त्यांना हटवण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी या मोर्चामध्ये मी सामील होऊन सगळ्यांना विरोध करणार आहे. जोहार, जिंदाबाद.
जोहार.
खाली डोकं वरती पाय. या बंजारांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. धनगर समाज मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे बंजारा समाज मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.